महाविकास आघाडीची बैठक होणार आहे. पुण्यातल्या Congress भवनमध्ये ही बैठक सुरू झालेली आहे. Nana patole या बैठकीसाठी उपस्थित आहेत आणि त्यांच्या उपस्थितीत महाविकास आघाडीची ही बैठक होते. आज पुण्यामध्ये पंतप्रधान मोदींची सभा देखील आहे आणि दुसरीकडे महाविकास आघाडी आता बैठक सुद्धा घेते. त्यामुळे पुण्यासाठी महायुती आणि महाविकास आघाडी दोघांनीही कंबर कसलेली दिसते. Nana patole यांच्या उपस्थितीत ही बैठक होते. पुण्यातल्या Congress भवनमध्ये खलबत रंगणार आहे. तुषार झरेकर आपल्याला अपडेट देत आहेत. तुषार, महाविकास आघाडीची आजची बैठक काय अजेंडा असू शकतो?
नक्कीच नम्रता, आपण जर पाहिलं तर पुण्यामध्ये महायुती बरोबर आता महाविकास आघाडीनेही कंबर कसल्याचं पाहायला मिळतंय. कारण आज पुण्यामध्ये जर आपण पाहिलं तर मोदींची सभा एकीकडे होतीये तर दुसरीकडे महाविकास आघाडीची बैठक होताना पाहायला मिळतीये. Nana पटोलेंच्या उपस्थितीमध्ये ही बैठक होतीये. त्या बैठकीमध्ये काय ठरतं हे पाहणं खरं तर महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र महाविकास आघाडीतील अनेक खरं तर कार्यकर्ते, नेते हे या बैठकीसाठी उपस्थित झालेले आहेत. Nana patole असतील, त्यांच्या समवेत इतर काही पदाधिकारी खरं तर उपस्थित झालेले आहेत. काही दिवसांमध्येच खरं तर पुण्यामध्ये राहुल गांधींची सभा होतीये, त्यानंतर प्रियंका गांधींची ही सभा होण्याची दाट शक्यता खरं तर पुण्यामध्ये आहे. त्यामुळे एकंदरीत जर आपण पाहिलं तर मोदींनंतर आता पुण्यामध्ये राहुल गांधी आणि प्रियंका गांधी यांच्या सभेसाठीची जय्यत तयारी करण्यासाठी Nana patole यांनी ही बैठक घेतल्याचं बोललं जातंय.
हम्म
मात्र अनेक महाविकास आघाडीतील जे कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, ते या बैठकीसाठी आता उपस्थित झालेले आहेत आणि ही बैठक खरं तर सुरू झालेली आहे.
बर होय.